आज छोट्या पद्धतीने पदयात्रा करायचा असा माझा निर्णय होता, पण विट्यात पदयात्रा काढून दाखवा असं काल कोणीतरी आवाहन दिलं आणि न भूतो न भविष्यती अशी आपल्या प्रचाराची सांगता पदयात्रा झाली. राजकारणात कोणालाही कमी लेखायचं नसतं. आपणाला काल दिलेल्या आव्हानाला जनतेने दिलेलं हे उत्तर आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतल्याचं दिसून येतं. उरलेले दोन दिवस माझ्यासाठी दया हा सुहास तुमच्यासाठी कायम समर्पित राहील असं भावनिक आवाहन महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar यांनी केलं. khanapur atapadi विसापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar यांच्या प्रचाराची सांगता आज विटा शहरातील पदयात्रेने करण्यात आली. या पदयात्रेला अपार उत्साह, प्रचंड प्रतिसाद प्रतिसाद मिळाला. यावेळी मोजक्या शब्दात suhas babar यांनी मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले, मी प्रचाराच्या निमित्ताने महिनाभर मतदारांकडे जातोय. त्यांचा प्रतिसाद पाहता मला प्रचंड मोठ्या विजयाची खात्री आहे. आजची पदयात्रा अत्यंत शांततेनं झाली, त्याबद्दल मी तमाम विटेकरांचे आभार मानतो. आपण कोणालाही कमी लेखायचं नाही. हे दोन दिवस आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत. अत्यंत जागरूकतेने आणि सजगतेने या निवडणुकीसाठी आपण सामोरे जाऊ, असं आवाहनही बाबर यांनी केलं. या पदयात्रेत सर्व ज्येष्ठ मंडळी, महायुतीतील सर्व घटक, महिला वर्ग, तरुण मंडळी, विटा नगरपालिकेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरापासून सुरू झालेली पदयात्रा मन्मथ मंदिर, सोनार गल्ली, चांभारवेस, शितोळे गल्ली, गणपती मंदिर, उभी पेठ, आडवी पेठ, जैन मंदिर, विठ्ठल मंदिर, मारुती मंदिर, मुस्लिम मोहल्ला, नेहरू नगर, छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक, सावरकर नगर, वजन काटा, चौंडेश्वरी मंदिर, खरेदी विक्री संघ, मस्जिद, फॉरेस्ट कार्यालय, शकून विट्स मॉडर्न शाळा ते क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा ते पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सांगता झाली. रस्त्याच्या दुतर्फा suhas babar यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येत होती. पदयात्रेतील मार्गावरील विविध धर्मांच्या सर्व मंदिरात बाबर यांचं स्वागत करण्यात आलं. रस्त्या रस्त्यावर रांगोळी घालून suhas babar यांचं लाडक्या बहिणींनी औक्षण करत मुस्लिम बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. तर मुख्य चौकात suhas babar यांच्यावर जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. सांगता झाल्यानंतर बाबर यांनी ही निवडणूक शांततापूर्ण व गांभीर्यपूर्वक पार पाडावी असं कार्यकर्त्यांना आवाहन केलं.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.